मी पहिल्यांदा वाचणार आहे, नंतर एकूण चारही फेऱ्यात मिळालेली मते त्यानंतर मी वाचणार आहे. चौथ्या फेरीत उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे एकवीस मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल तीनशे अठ्ठ्याहत्तर मते, गणेश रमेश निंबाळकर चारशे एकोणावीस मते, सखाराम धोंडीराम राजनोर दहा मते, समाधान वसंत आहेर तेहतीस मते, संतोष नामदेव केदारे छप्पन मते, केदारनाथ तानाजी आहेर तीन हजार आठशे अडुसष्ट मते, मंगला सतीश भंडारी बावीस मते, शशिकांत भगवान सावकार अकरा मते, शंकर कारभारी गायकवाड सोळा मते, समाधान हिरामन खैरनार वीस मते, संजय ओंकार बागुल चार मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर अठरा मते, नोटा एकोणावीस मते. एकूण मतदान चौथ्या फेरीतील बारा हजार एकशे त्रेचाळीस. आता चौथ्या फेरीतले एकूण चारही फेऱ्या मिळून मिळालेले मतदान मी उमेदवार निहाय वाचत आहे. आप्पा चिंदा केदारे एकशे अठरा मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव सत्तावीस हजार चारशे एक्केचाळीस मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल चौदाशे शहात्तर मते, रमेश निंबाळकर दोन हजार वीस मते, सखाराम धोंडीराम राजनोर एकतीस मते, समाधान वसंत आहेर एकशे एकोणचाळीस मते, संतोष दोनशे बत्तीस मते, केदारनाथ तानाजी आहेर चौदा हजार पंच्याऐंशी मते, मंगला सतीश भंडारी सत्तावन्न मते, शशिकांत भगवान सावकार चौतीस मते, शंकर कारभारी गायकवाड एकोणसत्तर मते, समाधान हिरामन खैरनार एकोणनव्वद मते, संजय ओंकार बागुल त्रेसष्ट मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर एकशे दोन मते, नोटा पंच्याण्णव मते.
चला तिकडे जाऊ, चला.
चौथ्या फेरी अखेर एकूण मोजलेले मतदान आहे शेहेचाळीस हजार एक्कावन्न.